औरंगाबादची जागा शिंदेसेनाच लढविणार, घोषणेचा सोपस्कार बाकी, मंत्री संदीपान भुमरे हेच उमेदवार. बहुचर्चित औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाच्या जागेचा तिढा अखेर सुटला असून ही जागा महायुतीमध्ये शिंदेसेनेकडे गेली आहे. रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री संदीपान भुमरे हेच उमेदवार असतील हे जवळपास निश्चित झाले असून उमेदवाराच्या नावाची अधिकृत घोषणा आज उद्या होण्याची शक्यता आहे. महायुतीच्या जागा वाटपात औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ कोणाकडे याविषयी प्रचंड उत्कंठा निर्माण झाली होती. मराठवाड्यात औरंगाबाद वगळता इतर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार जाहीर झाले आहेत. औरंगाबादच्या जागेसाठी भाजप आणि शिंदेसेनेत जोरदार रस्सीखेच सुरू होती. वास्तविक या मतदारसंघात केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉ. भागवत कराड गेली दोन वर्षे काम करत होते. संपूर्ण मतदारसंघ त्यांनी पिंजून काढला होता. संघटनात्मक पातळीवर देखील भाजपने या मतदारसंघात जोरदार तयारी केली होती. अगदी बूथ प्रमुखापासून ते पोलीस पोलिंग एजंटपर्यंत सर्वांचे प्रशिक्षण पार पडले. गावनिहाय जबाबदारी देखील निश्चित करण्यात आली होती. गेल्या वर्षभरात केंद्रीय मंत्र्यांचे दौरे वाढले होते. स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची जंगी सभा झाली होती. शहा यांनी देखील नेत्यांना मौलिक सूचना करत रणनीती आखली होती. मात्र जागावाटपाच्या गणितात शिंदेसेनेचे पारडे जड ठरल्याने भाजप नेते आणि कार्यकर्त्यांचा हिरमोड झाला आहे. भुमरे पाच टर्म आमदार. पैठण विधानसभा मतदारसंघातून एकोणीसशे पंच्याण्णव साली संदीपान भुमरे पहिल्यांदा निवडून आले. दोन हजार नऊचा अपवाद वगळता ते सतत निवडून येत असून आमदारकीची त्यांची ही पाचवी टर्म आहे. पैठणकर लागले कामाला. मंत्री भुमरे हे लोकसभेच्या मैदानात शड्डू ठोकणार हे निश्चित झाले आहे. मात्र त्यांचा पैठण विधान विधानसभा मतदारसंघ जालना लोकसभा मतदारसंघात येत असल्याने भुमरे यांचे पैठण येथील कार्यकर्ते इतर तालुक्यात मोर्चेबांधणीला लागले आहेत. आता तिरंगी लढत होणार. औरंगाबाद लोक औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे सेनेचे चंद्रकांत खैरे, शिवसेनेचे संदीपान भुमरे आणि एम I एमचे इम्तियाज जलील यांच्यात तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. निवडणूक लढविण्यास इच्छुक असलेले विनोद पाटील, हर्षवर्धन जाधव हे काय भूमिका घेतात यावर या लढतीचे अंतिम चित्र स्पष्ट होईल. मुख्यमंत्री म्हणाले, मामा तुम्हीच लढा. औरंगाबादच्या जागेसाठी शिंदेसेनेकडून निवडणूक लढवी लढण्यास अनेकजण इच्छुक होते. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्री संदीपान भुमरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केले. वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत मामा तुम्हीच लढा अशा शब्दांत भुमरे यांनी यांना सांगितल्याचे समजते. भुमरे हे मुख्यमंत्र्यांचे अत्यंत विश्वासू समजले जातात. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.